नमस्कार. लहानपणापासून आपल्याला काहीतरी हवं असतं. म्हणजे शाळेत असताना असं वाटतं जास्त मार्क हवेत, खूप मार्क हवेत. मग जरा मोठं झालं की चांगल्या कॉलेजमध्ये ॲडमिशन हवी. मग ॲडमिशन मिळाल्यावर मग पुन्हा नंतर इंजिनियर, डॉक्टर आणि काही व्हायचं असेल तर तिथे ॲडमिशन हवी असते. ते मिळालं की मग नंतर चांगल्या पगाराची नोकरी हवी. नोकरी चांगली मिळाली की मग छोकरी हवी. छोकरी किंवा छोकरा कुठलाही. ते मिळालं की मग नंतर सेटल झालं की चांगला खूप पगार वाढला पाहिजे, मग बंगला हवा, गाडी हवी आणि पुढे आणखी असं बरंच काही हवं आहे असं चालत राहतं. म्हणजे माणूस कधीच हा तृप्त होत नाही, त्याला काही ना काही सतत हवंच असतं. पण एक अशी मग आयुष्याची किंवा जीवनाची अशी एक स्टेज येते की जेव्हा ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला नकोशा होतात. नकोशा होतात म्हणजे आपल्या आवडी कमी होतात, आपल्याला काय हवं म्हणजे आपल्या मागण्या कमी होतात, आपल्या इच्छा कमी होतात, अशी आपल्या आयुष्याची स्टेज येते. आणि मग त्यावेळेला आपल्या मनात पण म्हणजे मतात पण परिवर्तन होतं. आपल्याला जे हवं असतं पूर्वी ते आता नकोसं होतं म्हणा, किंवा त्याच्यापेक्षा काहीतरी वेगळं हवं असतं. आणि ते काय हवं असतं, कारण आपण देशाकडे बघण्याचा, बाकीच्या दुसऱ्या जगाकडे बघण्याचा आपला दृष्टिकोन त्या स्टेजमध्ये बदलतो आणि त्यामुळे आपल्या ज्या आवडीनिवडी आहेत त्याही बदलतात आणि त्यामुळे काहीतरी हवं असतं. पण काय हवं असतं हे आजच्या माझ्या कवितेतनं आपण ऐकूयात. मला काय हवं आहे? नसावा भेद जाती धर्मात, नसावा भेद जाती धर्मात, द्वेष मत्सराला जागा नसावी. नसावा भेद जाती धर्मात, द्वेष मत्सराला जागा नसावी. भ्रष्टाचाराला दूर सारून माणुसकीची हवा असावी. भ्रष्टाचाराला दूर सारून माणुसकीची हवा असावी. जनता सारी साक्षर व्हावी, स्त्री जातीचा सन्मान करावा. जनता सारी साक्षर व्हावी, स्त्री जातीचा सन्मान करावा. जगाचा पोशिंदा बळीराजा फाशी न जाता सुखी व्हावा. जगाचा पोशिंदा बळीराजा फाशी न जाता सुखी व्हावा. निसर्ग संवर्धनाची जाणीव असावी, निसर्ग संवर्धनाची जाणीव असावी, प्रदूषणाला वाव नसावा.
निसर्ग संवर्धनाची जाणीव असावी. प्रदूषणाला वाव नसावा. स्वदेशी वस्तूंचा वापर व्हावा. विदेशी मालावर बहिष्कार घालावा. स्वदेशी वस्तूंचा वापर व्हावा आणि विदेशी मालावर बहिष्कार घालावा. कुटुंबात एकोपा असावा. संपत्तीसाठी कलह नसावा. कुटुंबात एकोपा असावा, संपत्तीसाठी कलह नसावा. जिव्हाळा अन प्रेमासोबत प्रत्येकाप्रती आदर असावा. जिव्हाळा अन प्रेमासोबत प्रत्येकाप्रती आदर असावा. देशासाठी निष्ठा प्रेम असावे. राष्ट्रीय संपत्तीचा ठेवा जपावा. देशासाठी निष्ठा प्रेम असावे. राष्ट्रीय संपत्तीचा ठेवा जपावा. माझ्या स्वप्नातील असा सुंदर भारत साकार व्हावा. माझ्या स्वप्नातील असा सुंदर भारत साकार व्हावा. कविता आवडल्यास लाईक, शेअर, कॉमेंट जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.